मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरुकृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंच्या निर्णय गुणवैशिष्ट्याप्रमाणे आलेले अनुभव मी आपल्याला सांगत आहे आणि आज मी आपल्याला एक दोन अनुभव एकत्रित करून सांगायचा विचार करतोय. मध्यंतरी मला वाटतं एका व्हिडिओमध्ये मी मला जे स्वतःला पुत्र प्राप्तीचा जो आशीर्वाद सद्गुरूंनी दिला त्याच्यावर तो एक अनुभव सांगितला होता. सद्गुरूंनी अनेक भक्तांना पुत्र प्राप्तीचे किंबहुना संतान प्राप्तीचे अनुभव दिलेले आहेत. प्रत्येकाने ते नमूद केलेले आहेत अशातला भाग नाही आहे, पण काही लोकांनी ते नमूद केलेले आहेत. त्यांनी माझं माझ्या जसं लक्षात असेल तसं मी ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. गा मला वाटतं मागच्या व्हिडिओत मी गुरुस्वरूप ओळखावे ह्याच्यामध्ये देशपांडे, प्रभाकर देशपांडे हे जे पोलीस सेवेतले पोलीस कॉन्स्टेबल आहेत, तर ते आता रिटायर झालेले आहेत. तर त्यांचा काही अनुभव मी आपल्याला सांगितला. एकोणीसशे सत्तावन्न साली ते गुरुचरणाशी आले आणि त्याच्यानंतर मात्र त्यांना ते गुरुदेवांचं जे तेज आहे ते सहन न झाल्यामुळे त्यांना परत जावं लागलं आणि घाबरले होते आणि परत गेले. पण सत्तर साली गुरुदेवांनी त्यांना बोलवून घेतलं आणि आपल्या चरणाशी त्यांना स्थिर केलेलं आहे. या पोलीस डिपार्टमेंटला हे असल्यामुळे पोलीस लोकांच्या या सारख्या बदल्या होत असतात आणि बदल्या झाल्यावर मग आपल्या कुटुंबाचं किंवा पोरांचं शिक्षणाचं कसं व्हायचं व प्रत्येक ठिकाणी शाळा बदलली तर त्यांना चांगलं शिक्षण मिळणार नाही अशी एक कल्पना त्यांच्या डोक्यात होती. आणि मग त्या ह्याच्यातनं त्या त्यांनी असा एक विचार केला की त्यांना महेश नावाचा एक लहान मुलगा होता त्यावेळेस आणि त्याचं शिक्षण चांगलं व्हावं म्हणून त्याला एकाच ठिकाणी ठेवावं म्हणून त्यांनी त्यांचे जे बंधू प्राध्यापक होते सुरेश माधव देशपांडे आणि ते धुळ्याला राहत असत, तर त्यांनी देशपांड्यांनी म्हणजे प्रभाकर देशपांड्यांनी आपले बंधू सुरेश याच्याकडे त्या मुलाला लहान वयातच ठेवलं व त्याचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्या ठिकाणी तो शाळेत वगैरे जायला लागला आणि त्या ठिकाणी सुरू झालं शिक्षण. पण ते गुरुदेवांच्या सहवासात आले आणि गुरुदेवांना जे कळलं की मुलाला त्यांनी लांब ठेवलं आहे, तर सद्गुरूंना ते अजिबात आवडलं नाही. त्यांची गुरुदेवांचं कायम एक सूचना असायची की आपल्या मुलांना आपण सांभाळायचं, आपल्या मुलांचं पालनपोषण हे आपण स्वतः केलं पाहिजे. आणि असे गुरुदेवांचे विचार होते. आणि या परिस्थितीत तो मुलगा मला वाटतं पाचवीत असताना त्याला कावळीची बाधा झाली. आणि त्या काळात कावीळ ही जीवघेणी ठरत होती, म्हणजे आजही ती जीवघेणी आहेच काय, तर त्या ठिकाणी ती जीवघेणी ठरत होती काही वेळेस. तर त्यामुळे बंधूंनी, त्यांचे बंधू म्हणजे चुलतेच आहेत त्याचे, त्यांनी सगळी औषधोपचार वगैरे केली आणि प्रकृती खराब झाली होती. मग त्याला भेटण्यासाठी प्रभाकर देशपांडे व त्यांच्या सौभाग्यवती या तिकडे गेल्या आणि गुरुदेवांनी मात्र त्यांना जाताना सांगितलं होतं की आता तुम्ही चाललाय तर मुलाला परत घेऊन या, मुलाला परत घेऊन या. आणि हे तिथे गेले आणि मग त्यांनी सगळी मुलाची तब्येत प्रकृती पाहिली, खालावलेली होती आणि त्यांना असं आता वाटलं की आपण त्याला परत नगरला घेऊन जाऊ, म्हणून त्यांनी तो विषय काढला. पण बंधूंना वाईट वाटलं. ते म्हणले, अरे माझ्याकडनं काही चुकलं का? मी तर त्याची उत्कृष्ट व्यवस्था करतोय, मला जेवढी शक्य आहे तेवढी करतोय, त्याचं शिक्षण व्यवस्थित चालू आहे, तू असं का करतो? मी तुझ्याप्रमाणे त्याचा सांभाळ करणार आहे. मला वाटतं देशपांडेच्या मातोश्री पण तिथे होत्या. तर मातोश्री म्हणल्या, अरे असं का करतो तू, राहू दे नाही इथं त्याला, काय त्याचं शिक्षण पूर्ण करायचं असं आपण ठरले ना, राहू दे. पण ते त्यांनी सांगितलं, मला गुरुदेवांनी सांगितलं की त्याला नगरला घेऊन या. मग त्या मातोश्री म्हणल्या, ठीक आहे, तुला नगरला न्यायचं आहे ना, नाही, पण आत्ताचं त्याचं हे वर्ष तर पूर्ण होऊन दे, दोन चार महिन्यांनी त्याची परीक्षा आहे, त्याचा अभ्यास होऊ दे पूर्ण, हे वर्ष पार पाडलं की तू नगरला अवश्य ने. आणि आईचं बोलणं, भावाचं बोलणं ऐकून त्यांनी ते मान्य केलं आणि ते नगरला परत आले. नगरला आल्यानंतर दरम्यान या मुलाची तब्येत थोडी चांगली झाली, तो आता बाहेर खेळायला वगैरे लागला आणि एक दिवशी काहीतरी खेळायला लागल्यानंतर फुटबॉल खेळायला बाहेर गेला आणि फुटबॉल खेळत असताना तो एक बॉल कुठेतरी लांब गेला आणि त्या बॉलच्या पाठीमागे तो धावत गेला आणि त्या ठिकाणी एक बिनकाठाची विहीर होती, त्या कोरड्या विहिरीत तो जाऊन खाली पडला आणि डोक्यावरच मार लागल्यामुळे तात्काळच होत्याचं नव्हतं झालं, म्हणजे तात्काळ त्या महेशचा प्राण गेलेला आहे. आणि ही घटना घडल्यानंतर फारच दुःखद घटना आहे. देशपांडे स्वतःही लिहितात की पित्याच्या खांद्यावर पुत्राचं शव ही फार वाईट अवस्था असते, पण कुठल्याही आईवडिलांना आपल्या मुलाचा मृत्यू हे न सहन होणारच दुःख असतं. आणि या ठिकाणी सगळं आपण उद्ध्वस्त झालो आहे अशी प्रभाकर देशपांड्यांना वाटायला लागलं. आणि त्याचं कारण मी सद्गुरूंच्या आदेशाचं पालन केलं नाही असं त्यांना वाटायला लागलं. मला वाटतं हे जेव्हा गुरुदेवांना कळलं तेव्हा स्वतः सद्गुरू त्यांच्या घरी भेटायला गेले, देशपांड्यांना भेटायला गेले आणि त्यांनी सांगितलं, बघा शब्द कसे आहेत ते, तुम्ही आता शोक आवरा, तुमचा महेश गेलाय मला माहिती आहे, पण याच महेशला मी परत आणतोय, परत आणतोय. शब्द काय? शोक आवरा, मी महेशला परत आणणार आहे, परत आणतोय, आणणार नाही आणतोय. आणि या वाक्यासरशी यांचं दुःख कमी झालं. काय आमच्या त्याने असं दिले की आमच्या घरात जो अंधार झाला होता त्याच गुरुदेवांनी पुन्हा आनंदाची दिवाळी आणली आणि वर्षभरात त्यांना परत एक मुलगा झाला आणि त्या मुलाचं नावही अपेक्षेप्रमाणे प्रभाकर देशपांडे यांनी प्रसादच ठेवलेला आहे, कारण तो सद्गुरूंचा प्रसादच आहे. हा जो अनुभव आहे की मृत व्यक्ती मृत व्यक्ती मृत झालेली आहे, पण मी तिला परत आणणार आहे. आता मृत व्यक्तीला परत आणणार आहे याचा अर्थ तोच देह आणणार आहे अशातला भाग नाही, पण जो गेलेला आहे तोच परत या नवीन मुलाच्या रूपात तुमच्याकडे येईल याची खात्री बाळगा असं त्यांनी आश्वासन केलं. हे आश्वासन ईश्वरी शक्ती असल्याशिवाय कोणीही देऊ शकत नाही. आत्तापर्यंत निरनिराळ्या संत महात्म्यांनी, गुरूंनी जे जी व्यक्ती मृत झालेली आहे त्यांना देखील संजीवन केलेलं आहे. या ठिकाणी नुसतं संजीवन नाही केलं, तो गेलेला आहे, त्याचा अंत्यसंस्कार झाला आहे, तरी पण मी त्याला परत आणणार आहे असं सांगितलं. अर्थातच परत आणणार आहे म्हणजे हा काही चमत्कार नाही आहे. परत त्यांनी एका वेगळ्या स्वरूपात आणलं. त्या प्रभाकर देशपांडे आणि सौभाग्यवती देशपांडे या यांच्या पोटीच त्या मुलाला त्यांनी जन्म घ्यायला लावलेला आहे. हे मागे मी आपल्याला सांगितलं की श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या चरित्रात सांगितलं आहे की देशकालादी संकल्प माझ्या हातात आहेत. हे सगळे श्री गुरुपदावर बसलेले हे सर्व शक्तिमान असे अधिकारी पुरुष आहेत आणि त्यांच्याचकडनं या गोष्टी अशा घडू शकतात हे लक्षात घ्या.
हा देखील एक अनुभव आहे. हा अपत्य प्रदानाचाच अनुभव आहे आणि म्हणून मी तो तुम्हाला सांगितला. माझा मागचा जो अनुभव आहे त्याला इन कंटिन्यू आहे, एकाच वेळेस काही सगळं बोलता येत नाही, त्यामुळे मी आपल्याला हा अनुभव सांगितलेला आहे. आणि मला वाटतं हा इथे आपण थांबू आणि परत नवीन व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.